नमस्कार. दिवाळीमध्ये कोकणात करंजी, चकली, शंकरपाळ्या यासारख्या फराळासोबत आवर्जून केली जाणारी ती म्हणजे तांदूळाची गोड बोरं. अतिशय खमंग आणि अगदी कुरकुरीत अशी ही गोड बोरं तयार होतात. तर ही गोड बोरं कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण साहित्य पाहूया. एक वाटी रेशनचे तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण ते फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ, पाव वाटी सुकं खोबरं, 2 छोटे चमचे आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत, वेलची जायफळ पावडर 1 चमचा, सफेद तीळ. तर इथे तुम्हाला काळे तीळ मिळाले तर तुम्ही काळ्या तिळाचा वापर करू शकता. इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तर अगदी साधारण रंग बदलेपर्यंत आपण तांदूळ छान भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. तांदूळ सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे सर्व बाजूने छान भाजला जातो. तर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण तांदूळ स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे तांदूळ भाजून झालेला आहे आणि एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता पाव वाटी आपण ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपण पाव वाटी सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे शक्यतो सुकं खोबऱ्याचाच वापर करा. ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण सुकं खोबरं अगदी पटकन भाजलं जातं. तर इथे साधारण लालसर झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. आणि आता त्याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी इथे आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर गव्हाचं पीठ अगदी स्लो गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं आहे आणि अगदी साधारण रंग बदलेपर्यंत आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर इथे आता गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे आणि आता आपण ते काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण आता एक छोटा चमचा आपण इथे तिळाचा वापर करणार आहोत. तर इथे मी सफेद तीळ वापरलेले आहेत. तुम्हाला जर काळे तीळ मिळाले तर नक्की वापर करा. काळ्या तिळामुळे छान अशी चव येते बोरांना. तर इथे मी सफेद तिळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर काळे तीळ मिळाले तर नक्कीच वापर करा. तीळ अगदी स्लो गॅसवर आपण भाजून घेतलेले आहेत आणि आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे कोणत्याही घरातील एकाच वाटीचा वापर करायचा आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी इथे गुळाचा वापर करणार आहोत. म्हणजे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी इथे गुळाचा वापर करणार आहोत. आणि चिमूटभर इथे मिठाचा वापर करणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मिठाचा वापर करायचा म्हणजे छान चव येते. तर इथे आपल्याला फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही आहे. गूळ विरघळल्यानंतर आपण इथे गॅस बंद करायचा आहे. तर आता हे गुळाचं पाणी आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. तर इथे आपण तांदूळ जे भाजून घेतलेले आहेत ते पूर्ण थंड झालेले आहेत आणि मिक्सरमध्ये आपण बारीक असे वाटून घेणार आहोत. तांदूळ एकदम बारीक असे वाटून घ्यायचे म्हणजे बोरं छान तयार होतात. तर इथे आता तांदूळ बारीक करून झालेले आहेत आणि चाळणीने, पिठाची चाळण असते त्या पिठाच्या चाळणीने आपण चाळून घेणार आहोत. तर हे तांदळाचं पीठ आता आपण चाळून घेणार आहोत. काही ठिकाणी तांदळाचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ घेऊन ते भाजून घेतात, तशीसुद्धा तुम्ही बोरं बनवू शकता. पण एकदा अशा पद्धतीने ही बोरं बनवून बघा, अगदी पारंपरिक रेसिपी आहे. तर इथे आता चाळणीने आपण हे पीठ चाळून झाल्यानंतर इथे पाहू शकता साधारण रव्यासारखा तांदूळ राहिलेला आहे, तर तो छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. तर इथे आता चाळून घेतलेल्या पिठामध्ये आपण भाजून घेतलेला सुकं खोबरं आहे ते मिक्स करून घेणार आहोत. भाजून घेतलेले तीळ, भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ, वेलची जायफळ पावडर. तर इथे एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण इथे कांदे पोहे खातो त्या चमच्याने आपण 2 चमचे आपण तेलाचा वापर करणार आहोत. कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण सर्व पिठं आपण तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आता पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर तेल कडकडीत असं गरम करून घ्या, म्हणजे छान खुसखुशीत कुरकुरीत अशी ही बोरं तयार होतात. तर इथे आता तेल आपण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तेल अगदी पिठामध्ये अशा पद्धतीने आपण अगदी चोळून घेणार आहोत, म्हणजे छान खुसखुशीत अशी बोरं तयार होतात. तर अगदी 1 मिनिटभर आपण तेल छान पिठाला अशा पद्धतीने चोळून झालेलं आहे. आणि आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते पूर्ण थंड झालेलं आहे. तर इथे आपण अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे तांदळाचं पीठ साधारण जाडसर असतं. तर इथे आपण आता पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. पीठ मळून झाल्यानंतर अगदी 2 तासासाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. तर लक्षात ठेवा, एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि पीठ व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर आपण 2 तासासाठी हे पीठ झाकून ठेवणार आहोत. तर ही बोरं बनवण्यासाठी इथे घाई करू नका, अगदी 2 तास हे पीठ झाकूनच ठेवून त्याच्यानंतर बोरं तयार करायची, म्हणजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही बोरं तयार होतात. तर इथे आता 2 तास झालेले आहेत आणि पीठ छान आपलं तयार झालेलं आहे. इथे जर तुम्ही बनवलेलं पीठ साधारण कोरडं असेल तर इथे साधारण पाण्याचा वापर करू शकता. आणि इथे आता आपलं हे पीठ छान मळून मळून घेणार आहोत. आणि पीठ मळून झाल्यानंतर आता आपण बोरांसारखेच आपण हे गोळे तयार करून घेणार आहोत. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हातावर असे गोल गोळे करून घेणार आहोत. अगदी बोराच्या आकाराप्रमाणेच आपण गोल गोल असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
सर्व बोरं आपण अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. तर इथे सर्व बोरं आपण बनवून झालेली आहेत आणि आता आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर तेल साधारण आपण गरम झाल्यानंतर आपण एक एक अशी बोरं तेलामध्ये सोडून देणार आहोत. तर हे तेल कडकडीत असं गरम करून नका, साधारण गरम करून घ्यायचं आणि बोरं आपण एक एक असं तेलामध्ये सोडणार आहोत. तर तेल कडकडीत असं गरम करून घेतलं तर मग वरून करपतील आणि आतमध्ये कच्ची राहतील. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला ही बोरं छान तळून घ्यायची आहेत. म्हणजे छान खुसखुशीत कुरकुरीत आणि अगदी लालसर होईपर्यंत म्हणजे बदामी रंगावर आपल्याला ही बोरं तळून घ्यायची आहे. ते गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला बदामी रंगावर ही बोरं तळून घ्यायची आहेत. तर ही बोरं तळताना लक्षात ठेवा, इथे या बोरांना बारीक अशा चिरा जातात, म्हणजे आपली ही बोरं छान खुसखुशीत झाली अशी समजतात. तर इथे सर्व बोरं पाहू शकता, सर्व बोरांना चिरा गेलेले आहेत. तर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही बोरं तयार होतात. तर इथे आता बदामी रंगावर अशा पद्धतीने आपण इथे अगदी खमंग अशी ही बोरं तळून झालेली आहेत आणि ते एका आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय खमंग, चविष्ट आणि कुरकुरीत अशी ही बोरं तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता सर्व बोरं तळून झालेली आहेत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. झाल्यानंतर एखादं बोर आपण तोडून पाहूया. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.